नमस्कार, मी आहे Vrunali. Vrunali ch vishvaत तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे 1 जानेवारी आणि सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy new year. हे वर्ष तुम्हाला खूप सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो असं स्वामींचरणी प्रार्थना करते. खूप खूप शुभेच्छा. Happy new year. कसे आहात सगळे? तर तुम्ही माझी सिक्रेट सँटाची व्हिडिओ पाहिलीत का? पाहिली नसेल तर नक्की पहा. आम्ही किती मज्जा धमाल मस्ती केली आहे. तर मी माझ्या माहेरी गेलेली सिक्रेट सँटाला तुम्ही पाहिलंच असेल. आम्ही सगळ्यांना एकमेकांना गिफ्ट्स घेतले. खूप मज्जा आली. खूप मज्जा आली आणि फॅमिलीसोबत असे सेलिब्रेट करायला खूप मस्त वाटतं. आणि ह्या वर्षी तर आपलं बाळ पण होतं आपल्यासोबत. तर ह्या वर्षी सर्वांनी काय संकल्प केला आहे? दरवर्षी प्रत्येक म्हणजे काय काय जण संकल्प करतात, तर काय संकल्प केला आहे प्रत्येकांनी? मी पण केला आहे संकल्प, पण बघूया तो किती पूर्ण होतो. वजन कमी करायचा संकल्प केला आहे, बघूया आता. आणि जसा वर्षाचा शेवटचा दिवस आमचा खूप छान गेला आहे, तसाच आमचा, जसं तुम्ही थंबनेलमध्ये वाचलंच असेल की नवीन वर्षी गोड बातमी आली आहे, तर तसाच आमचा 1 जानेवारी 2023 म्हणजे गेल्या वर्षीच्या 1 तारखेला आम्हाला एक गोड बातमी कळाली होती, म्हणजे की मी प्रेग्नेंट आहे करून. तर माझा रिपोर्ट त्या दिवशी आलेला आणि त्या दिवशी कन्फर्म झाली होती ती गोष्ट, म्हणजे ती बातमी मला कळाली होती. आणि वर्षाची जशी सुरुवात आमची गोड झाली ना, तशीच आमचा म्हणजे वर्षाचा शेवटचा दिवस पण गोड झाला. तर मला देवबाप्पांनी सांगितलं होतं की तुला एक सिक्रेट गिफ्ट भेटणार आहे पुढच्या वर्षी, तर ते गिफ्ट हे आहे, बघू शकता. <laughs> तर हे माझं सिक्रेट गिफ्ट आहे आणि हे मला भेटलं आहे. हाय सगळ्यांना, नमस्ते. माझ्या बाळाला सगळ्यांनी खूप खूप आशीर्वाद द्या. सोनू हे बघ, हे बघ, हे बघ, सगळ्यांना हाय कर. इकडे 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 पिलू, इथे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. अब्ब सर्वज्ञ, हाय कर सगळ्यांना, हाय हाय. <laughs> मला दाखवेनच बरं तुम्हाला. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवायची म्हणजे हा ती ही आहे, इथे बघू शकता. हा माझा रिपोर्ट आहे प्रेग्नेन्सीचा. मी जपून ठेवलाय माझ्या बाळाच्या ह्याचा. मला कन्फर्म झालं होतं की मी प्रेग्नेंट आहे म्हणून. आणि आता मला सर्वज्ञच्या वेळेला मी प्रेग्नेंट आहे हे मला 1 जानेवारीला कळालं होतं. त्यामुळे डॉक्टरांनी पण आम्हाला कॉंग्रॅच्युलेशन केलं की तुम्हाला वर्षाच्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्हाला ही गोड बातमी कळाली आहे. सो हे माझं बाळ गोडच आहे. <laughs> तर ही बातमी तुमच्याशी शेअर करायची होती.
आणि आम्ही सगळ्यांनी एकमेकांना सगळ्यांना छोटे छोटे गिफ्ट दिले. आम्ही दरवर्षी सिक्रेट सँटा करतो, 25 जानेवारी, सॉरी, 25 डिसेंबरला करतो, क्रिसमसच्या दिवशी. पण ह्यावेळेस वर्किंग डे आल्यामुळे आम्हाला ते शक्य झालं नाही, म्हणून मग आम्ही 31stला केलं. 31stची पण पार्टी झाली आणि सिक्रेट सँटा पण झाला. सगळ्यांनी एकमेकांना गिफ्ट घेतलं. आम्ही आधी 10 दिवस आधी चिठ्ठ्या काढतो प्रत्येकाच्या नावाच्या आणि मग प्रत्येकाला असं आपल्याला जमेल तसं गिफ्ट देतो. मस्त मस्त गिफ्ट भेटले सगळ्यांना. आणि ही प्रेग्नेन्सी माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती, म्हणजे की मला PCOD झाल्यामुळे प्रेग्नेन्सी राहणार नाही असं आमच्या फॅमिली डॉक्टरनी मला सांगितलं होतं. मला 2019मध्ये PCOD झाला होता, म्हणजे तेव्हापासून मला PCOD आहे. तर तो त्याच्यावर मी खूप प्रयत्न. तर फ्रेंड्स, मला तुम्हाला सांगायचं आहे की PCO आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की PCODची लक्षणं, त्याच्यावरती उपचार आणि माझा PCOD ते प्रेग्नेन्सीचा प्रवास ते तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर नक्की नक्कीच बघा पुढचा व्हिडिओ. आणि आत्ता आपण बघायचं आहे गिफ्ट्स, आम्हाला काय काय गिफ्ट्स मिळाले ते तुम्हाला मी दाखवते. तर फ्रेंड्स, हे बघा मला सिक्रेट सँटाने दिलेलं गिफ्ट, तर तुम्हाला दाखवते बघा. खूप मस्त आहे माझं गिफ्ट, म्हणजे छोटं आहे पण त्याचं काम खूप भारी आहे. हे बघा, अशी बॅग मिळाली आहे मला आणि त्याच्यात अजून एक बॅग मिळाली आहे. तर हे मला सिक्रेट सँटाने गिफ्ट दिलं आहे. हा बटवा आहे, म्हणजे आपण कुठेही लग्नाला वगैरे घेऊन जायला मस्त आहे ना, छोटासा, त्याच्यात मोबाईल वगैरे पण राहील आणि कलर पण खूप सुंदर आहे. आणि दुसरी म्हणजे ही बॅग मिळाली आहे. तर ही बॅग मी तुम्हाला दाखवते. ही नुसती बॅगच नाही आहे, हे असं हँगिंग आहे, म्हणजे हे असं अडकवू शकतो आपण आणि ह्याच्यात सामान ठेवू शकतो. इथे इथे बघा, इथे सगळं असं सामान ठेवू शकतो. तर मस्त मला गिफ्ट मिळालं आहे, मला आवडलं हे गिफ्ट. आणि आम्हाला समजतं आमचा सिक्रेट सांता कोण आहे ते गिफ्टच्या चॉईसवरनंच कळतं. तर पुढे ना मी प्रत्येकाच्या ह्याची व्हिडिओ मिळाली तर व्हिडिओ टाकेन, नाही तर मग फोटो टाकेन. तर सगळ्यांनी सगळ्यांची गिफ्ट बघून घ्या, सगळ्यांना काय काय गिफ्ट मिळाले ते. तर हे आहे माझं सिक्रेट सँटाचं गिफ्ट. तर मला खूप आवडलं आहे. वर्षाच्या शेवटी असं गिफ्ट भेटलं तर असं वर्षभर गिफ्ट भेटत राहायला पाहिजे. असो, हे बघा, ह्याला हँडल पण आहे, मस्त आहे, मस्त पाऊच आहे.
सर्वांचे गिफ्ट बघा.
हे सर्वांनी बोलला.
विशाल.
सर्वत्र गिफ्ट भारी आहे. फर्स्ट जी हा.
अरे, सगळ्यांना प्रत्येकाची गिफ्ट बघायची इच्छा आहे ना.
अरे यार, एवढं
बघू बघू, माझ्या मम्मीच्या बघू.
ए, सुंदर, एकदम भारी गिफ्ट आहे.
उत्सव असेल.
दादा. नाही, पुढच्या वर्षी विनोद भाऊ.
जवळ जा ना जरा.
होता तुम्ही असं होता ना, फोटो काढा.
दिसत नाहीये.
ही आणि दादा तिकडे बसूनच
गाणी लावा ना, गाणी.
Happy New Year!
Record actually तोडला.
ठीक आहे, तिथे स्टेप मध्ये राहते आमच्या.